ज्याचे बळ त्याचे राज्य. पण इथे एक राजाने वेगळाच इतिहास घडवला, ज्याचे ध्येय त्याचे राज्य. हा राजाही साधा सरळ नव्हता. ते होते सिंहाचे काळीज असलेले, तलवारीच्या एका वारात इतिहास बदलणारे, स्वराज्याचे ध्यास घेतलेले छत्रपती शिवाजी महाराज. महाराज फक्त तलवारीच्या जोरावर राजे झाले नाही, त्यांनी नियोजन, युद्धनीती आणि लोकसंग्रहाच्या बळावर स्वराज्य उभं केलं. त्यांच्या मनात एकच ध्यास होता, स्वतःच स्वतंत्र हिंदवी स्वराज्य. ते फक्त एक योद्धा नव्हते, तर ते होते कुशल प्रशासक. ते फक्त एक राजे नव्हते, तर ते होते दूरदृष्टी असलेले नेते. छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्धाची नवी पद्धत विकसित केली, गनिमी कावा. विजयासाठी संख्येच्या जोरावर अवलंबून न राहता ते वेग, चपळाई आणि डावपेचांचा वापर करत, कधी डोंगरदऱ्यांचा आसरा घेत तर कधी समुद्रावरून शत्रूला रोखत त्यांनी सैन्य उभारलं, जिथे जातीपातीचा भेद नव्हता. 18 पगड जातींचे मावळे एकत्र येऊन स्वराज्यासाठी रणांगणात उभे राहिले. त्यापैकी काही शिलेदारांची गाथा आपण मागच्या काही दिवसात ऐकले आणि वाचले असतीलच. शिवरायांचं राज्य हे फक्त तलवारीवर चालत नव्हते, तर न्याय, नीती आणि धर्माच्या आधारावर उभं होतं. त्यांच्या दरबारात एक कडक नियम होता, शत्रूच्या स्त्रीवर कोणीही हात टाकणार नाही. कोणत्याही धर्मावर अन्याय न करता त्यांनी हिंदू मुस्लिमांना समान वागणूक दिली. म्हणूनच शिवराय हे फक्त मराठ्यांचे नव्हते, तर संपूर्ण देशाचे नायक होते. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणीतरी मजबूत नौदल उभारलं आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी यांच्या हल्ल्यांना उत्तर देण्यासाठी महाराजांनी सागरी किल्ले बांधले आणि युद्ध नौका तयार केले. त्यामुळे त्यांना भारतीय नौदलाचे जनक म्हटलं जातं. शिवरायांनी स्वतःच्या शौर्याने, पराक्रमाने आणि कुशलतेने एक स्वप्न सत्यात उतरवलं, हिंदवी स्वराज्य. आजही त्यांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात. प्रजाहित दक्ष प्रशासन, न्यायप्रियता, स्त्रियांचा सन्मान, सामाजिक समरसता आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन हे सर्व त्यांनी आपल्या राज्यात रुजवलं. आज आपल्याला गरज आहे शिवरायांच्या विचारानुसार वागण्याची, त्यांच्या स्वराज्याच्या तत्वानुसार समाज घडवण्याची. जो जो शिवरायांचा विचार आत्मसात करील तो तो खऱ्या अर्थाने शिवरायांचा मावळा होईल. अशा या प्रजाहित दक्ष शिवरायांना आमचा मानाचा मुजरा.